अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपोर्णिमा कशी साजरी करायची, स्वामींना नैवेद्यामध्ये काय दाखवायचं त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या वर्षी गुरुपोर्णिमा आलेली आहे 10 जुलै 2025 या दिवशी आणि त्या दिवशी गुरुवारच आलेला आहे. गुरुपोर्णिमा ही सर्वांसाठीच खूप खास असते, कारण सगळ्यांचेच कोणते ना कोणते गुरु असतातच. बालपणापासून आपले गुरु होत गेलेले असतात. पहिले गुरु आपले आईवडील असतात. म्हणजे असे आपण जसे जसे मोठे होत जातो तसे तसे आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला वेगवेगळे गुरु मिळत असतात. त्यांच्याकडून काही ना काही आपल्याला शिकायला मिळत असतं आणि ज्यांच्याकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं ते आपले गुरुच असतात. त्याच्यामुळे गुरु आयुष्यामध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि ज्यांना चांगला गुरु लाभतो त्याचं आयुष्याचं कल्याण होत असतं. आपले गुरु म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर स्वामींना त्या दिवशी गुरुपोर्णिमा कशी साजरी करायची, तर बघा आसपास तुम्हाला केंद्र असेल जवळ तर अर्थात तुम्ही केंद्रात जाऊन गुरुपद तुम्ही स्वामींना तुमचं गुरु करून घेऊ शकता. आणि केंद्र नसेल, आता थोडंफार दूर जर असेल तर तो दिवस थोडासा वेळ काढा तुम्ही, दूर जरी असेल तर केंद्रातच जाऊन तुम्ही स्वामींना गुरु करून घ्या. कारण ती जागा काय असतं की त्या जागेमध्ये स्वामींचं वास्तव्य असतं, साक्षात स्वामींच्या खूप जास्त असतं सेवा झालेल्या असतात. ती जागा एकदम पवित्र झालेली असते, त्या जागेत कोणते दोष वगैरे काही नसतं. आणि त्या जागेमध्ये जो काही आपण सेवा करतो, जे काही संकल्प करतो, जे काही आपण तिथे करतो, स्वामींना जे काही मागतो ते तेव्हाच आपल्याला लगेच मिळून जात असतं. त्याच्यामुळे ती जागा, त्या जागेमध्ये आपण स्वामींना गुरु करून घ्यायचं, लगेच तुमचं गुरुपद स्वामी स्वीकारत असतात. त्याच्यामुळे तिथे जाऊन तुम्ही करा. जर नसेल, आता तुम्हाला नाहीच जाता आलं केंद्रात तर काय करायचं, तर तुम्ही घरीसुद्धा स्वामींना गुरु करून घेऊ शकता. कारण आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती तर असतेच, तर देवघरामध्ये पण तुम्ही तुमच्या सहज साध्या सोप्या पद्धतीने पण स्वामींना गुरु करून घेऊ शकता. पूजा वगैरे आता तुम्हाला घरी करायचं आहे, तुम्ही पूजा पण वेगळी मांडू शकता. आता वेगळी छान अशी पूजा वगैरे मांडायची स्वामींची, तिथे स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवायचा, स्वामींची आरती करायची. नाहीतर मग आता गुरु आपल्याला करण्यासाठी स्वामींची मूर्ती लागते, तर कारण आपण त्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करतो त्याच्यामुळे मूर्ती लागते. फोटो असेल तर फोटोवर आपण अभिषेक करू शकत नाही, मूर्तीवरच अभिषेक करतो. जर मूर्ती नसेल तर त्या दिवशी आणून घ्या तुम्ही, कारण तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, गुरूंचा आहे आणि साक्षात स्वामी तुमच्या घरी येतील. स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची, नंतर स्वामींना गुरु करून घ्यायचं. त्याच्यानंतर स्वामींना नैवेद्य काय दाखवायचा. आता बघा स्वामींना जे काय आवडतं, आता तो वार पूर्ण गुरूंचा आहे, त्या दिवशी पूर्ण दिवस आपल्या आपल्या गुरूंसाठी आपल्याला घालवायचा आहे, पूर्ण दिवस आपला गुरुमय करायचा आहे. काय करायचं त्या दिवशी, जे काही स्वामींना आवडतं, आता स्वयंपाकामध्ये जे काही नैवेद्यामध्ये स्वामींना आवडतं, तर स्वामींना पुरणाच्या पोळ्या आवडतात, बेसन पिठाचे लाडू आवडतात, मोतीचूरचे लाडू आवडतात. त्याच्यानंतर त्यांना मुगाच्या डाळीचा हलवा आवडतो. हे अशा काही आवडीचे पदार्थ आहेत, त्यांना ते आवर्जून त्या दिवशी नैवेद्यामध्ये दाखवा. किंवा नाहीच काही झालं तर यथाशक्ती तुम्हाला जे काही जमेल ते करा. साधी वरण भात पोळी भाजी जरी केलं, फक्त नैवेद्यामध्ये काहीतरी गोड पदार्थ ठेवायचा, ते सुद्धा स्वामींना आवडतं. फक्त चांगल्या मनातून करायचं, मनोभावे करायचं, ते स्वामींना जास्त आवडतं. त्याच्यानंतर स्वामींना आवडीची फुलं, जे काही आपल्याला आवडतं. आता स्वामींना पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई असं जास्त आवडतं, तर ते करण्याचा प्रयत्न करायचा आपण. म्हणजे आपल्याकडून 100% प्रयत्न करत राहायचं, स्वामी बरोबर आपल्याला वाट दाखवत असतात. जर त्यांना करून घ्यायचं असेल तर तुम्ही किती बिझी असू द्या, किती कामात असू द्या, काही असू द्या, ते तुमच्याकडून करून घेतातच. आणि त्यांनाच जर करून घ्यायचं नसेल मग तुम्ही कितीही प्रयत्न केला तर ते तुमच्याकडून नाहीच करून घेत. हे 100% खरं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्याकडून त्याच्यामुळे तुम्ही तुमचा प्रयत्न चालू ठेवायचा, मग स्वामींना कसं करायचं, कसं करून घ्यायचं ते बरोबर करून घेतात. त्याच्यामुळे दिवसभरातून तुम्ही कधीही स्वामींना गुरु करून घेऊ शकता. घरी, केंद्रात, अगदी तुम्ही ट्रॅव्हल करत असाल, तुम्ही गाडीमध्ये आहात तर तेव्हासुद्धा तुम्ही स्वामींना गुरु करू शकता. कारण तो दिवस आपल्याला घालवायचा नाही आहे, कारण तो दिवस एकदा जर गेला तर तुम्हाला पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत वाट बघावी लागते. त्याच्यामुळे तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर अगदी गाडीमध्ये बसल्या बसल्या तुम्ही स्वामींना गुरु करून घेऊ शकता. तर ते कसं करायचं, तर आपल्याला श्रीफळ लागतं. तर एक मार्केट म्हणजे रस्त्यामध्ये तुम्हाला कुठेही श्रीफळ मिळून जातं. श्रीफळ घ्यायचं, फुलं घ्यायचं, काहीतरी गोड मिठाई वगैरे घ्यायची नैवेद्य, आणि स्वामींचं स्मरण करायचं. श्रीफळ हातात घेऊ आणि स्वामींना आपलं गुरु करून घ्यायचं. अत्यंत सोपी पद्धत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. फक्त मनात इच्छा हवी आहे, मनात एक विश्वास हवा आहे, स्वामींना पूर्ण श्रद्धा हवी आहे. मग तुम्ही कशा पद्धतीने, कोणत्याही पद्धतीने स्वामींना गुरु करून घ्या, स्वामी तुमचं गुरुपद स्वीकारतात. स्वामी तुम्हाला त्यांचं शिष्य करून घेतातच. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. दिवशी स्वामींना गुरु कसं करून घ्यायचं, आता तुम्ही घरी करत आहात तर स्वामीची मूर्ती घ्यायची, त्याच्यावर श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, तिला हिना अत्तर लावायचं, छान अशी कोरी वस्त्र घालायची. त्याच्यानंतर कोरी वस्त्र घालायची. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये त्यांना स्थापन करायचं. त्याच्यानंतर त्यांना आवडीचे फुलं वगैरे त्यांना अर्पण करायची. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य केला आहे तो नैवेद्य त्यांना दाखवायचा, मिठाई प्रसाद त्यांना वगैरे काही दाखवायचा, आणि जे आपल्या हातानं करू तेच जास्त दाखवायचा प्रयत्न करायचा. आता कोणी बरेचसं मार्केटमधून पण आणतं, पण आपल्या हाताने केलेलं जे काही पदार्थ असतो त्याच्यामध्ये आपलं प्रेम असतं, आपण आवडीने त्यांच्यासाठी केलेलं असतं, आपल्या गुरूंसाठी केलेलं असतं.
त्याच्यामुळे त्याचं महत्त्व अजून जास्त वाढलेलं असतं, आपली भावना त्याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे तो पदार्थ स्वामींना जास्त आवडतो. रेडीमेड आणल्यापेक्षा आपल्या घरी जे काही आपल्याला जमेल ते करायचा प्रयत्न करायचा, ते नैवेद्यामध्ये त्यांना दाखवायचं. स्वामींची आरती करायची, पंचआरती करायची. जसं केंद्रामध्ये सायंकाळची आरती होते तिथे पूर्ण 5 आरत्या घेतल्या जातात, त्या आरत्या करायच्या, त्या आरत्या घ्यायच्या. त्याच्यानंतर स्वामींना एक श्रीफळ हातात घ्यायचं, त्याच्यावर फूल ठेवायचं, त्याच्यावर खडीसाखर वगैरे ठेवायची आणि स्वामींना प्रार्थना करायची, मी तुम्हाला आज माझं गुरु करून घेणार आहे, तर तुम्ही गुरु आहात, परम गुरु आहात, परमात्मा गुरु आहात आणि माझ्या आयुष्यातले जे काही अडीअडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे ते सगळे दूर करा, त्याच्यातून निघण्याचा मला मार्ग दाखवा, माझा पूर्ण योगक्षेम तुम्ही चालवा, माझी सगळी जिम्मेदारी मी तुम्हाला देत आहे, चांगलं वाईट जे काय आहे ते सगळं तुम्ही बघा, मला चांगला मार्ग दाखवा. आजपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मला तुम्ही तुमचा चांगला सेवेकरी बनवून घ्या. असं स्वामींना गुरु करून घ्यायचं आणि तेच गुरुपद स्वामी तुमचं स्वीकारतात. पुढच्या पौर्णिमेपर्यंत तुम्ही स्वामी तुमचा योगक्षेम चालत असतात, तुमच्याकडे स्वामींचं लक्ष असतं, तुम्हाला लेकरासारखं स्वामी जपत असतात, पावलोपावली स्वामी तुमच्या सोबत असतात. त्याच्यामुळे हे असं गुरुपद, हे असं गुरु स्वामींना करून घेतलं तर आपल्या कोणत्याच गोष्टीचं टेन्शन राहत नाही आणि स्वामींची भरभरून अशी कृपा आपल्यावर होत असते, आयुष्याचं कल्याण आपलं होत असतं. त्याच्यामुळे स्वामींना गुरु आवर्जून करून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही गुरुपौर्णिमा साजरी करू शकता. अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, कारण स्वामी आपला भाव बघत असतात. कारण तुम्ही जे काही सजावट करता, जे काही गोडाधोडाचं करता त्याच्याकडे स्वामींचं लक्ष जात नाही. स्वामींचं लक्ष फक्त आपल्याकडं राहतं. आपण कोणत्या भावनेनं करतो, आपल्या मनात कोणते विचार आहेत, आपण इतरांच्या विषयी आपला काय विचार आहेत हे स्वामी बघत असतात. तुमचं मन किती निर्मळ आहे हे स्वामी बघत असतात. बाकी तुमच्या जे काही डेकोरेशन आहे, तुम्ही काय काय करता, किती पंचपक्वान करता, त्याच्याकडे स्वामींचं काही लक्ष नाही. त्याच्याहून काही स्वामींना घेणं देणं नसतं. फक्त आपण आपलं मन निर्मळ ठेवायचं, ते स्वामींना जास्त आवडतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.